वळूया पुढल्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज, कायदा सुव्यवस्था राखण्याकरता पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उद्या लोकसभा निवडणुकीचा निकाल पार पडतोय आणि या निकालाच्या दृष्टिकोनातून मतमोजणी करता यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा ज्या आहेत त्या सज्ज झालेल्या आहेत. या संपूर्ण मतमोजणीसाठी प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीने सज्ज आहेत आपण पाहूया. मतमोजणी केंद्रांवर एकूण चौदा हजार पाचशे सात कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राखीव म्हणून तीन हजार तीनशे सत्याहत्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सुद्धा नेमणूक करण्यात आली. महाराष्ट्रात एकूण दोनशे एकोणनव्वद हॉल्समध्ये मतमोजणी होणार आहे. हॉलमध्ये चार हजार तीनशे नऊ मतमोजणीच्या टेबल्सची व्यवस्था करण्यात आली आहे. या सगळ्या संदर्भात जालन्यातून आमच्या प्रतिनिधींना आढावा घेतलाय, आपण पाहूया.
जालना लोकसभा मतमोजणीला आता काही तास शिल्लक राहिलेले आहेत. आपण बघू शकता की मी सध्या एम I D C परिसरातील सरस्वती ऑटो प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी जे आहे उद्या सकाळी आठ वाजता या ठिकाणी मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. आपण बघू शकता की लोकसभा मतदारसंघासाठी जे आहेत एकूण चौदा प्रत्येकी विधानसभेसाठी चौदा टेबल असे एकूण चौऱ्याऐंशी टेबलची जी आहे ती या ठिकाणी मतमोजणीसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि याच ठिकाणी जे आहे प्रत्यक्ष सकाळी सात वाजता जे आहे ते स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार आहे. एकूण जर पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सव्वीस जे आहे मतदानाने आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर पोस्टल मतदान जे आहे ते एकूण सहा हजार दोनशे अडतीस जे आहे ते पोस्टल मतदान झालेलं आहे. त्यामुळे ही मतदानाची प्रक्रिया जी आहे ती उद्या सकाळी जे आहे या ठिकाणी सात वाजता सुरुवात होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी पोलिसांचा जे आहे मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या मतमोजणीला जे आहे केवळ काही तास शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे आता उमेदवारांचे भवितव्य जे आहे ते सव्वीस उमेदवारांचे भवितव्य तेरा जून रोजी जे आहे मतदान पेटीमध्ये बंद झालेलं होतं. एकूण टक्केवारी जी आहे एकोणसत्तर पॉईंट अठरा टक्के जे आहे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे. त्यामुळे आता जे रावसाहेब दानवे महायुतीचे तर आघाडीचे कल्याण काळे जे आहेत यांच्यामध्ये चुरस असणार आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार हे आता सर्वांचेच लक्ष लागलेलं असून हे चार जून रोजी स्पष्ट होणार आहे. जालन्याहून गणेश जाधव, Jai Maharashtra News.
पुण्यातली एकूणच जी स्थिती आहे या सगळ्या संदर्भातली मतमोजणीची तयारी कशी चालू आहे आणि त्या ठिकाणी काय काय घडणार आहे या संदर्भात माहिती दिली आहे पुण्याच्या पोलीस उपायुक्तांनी, आपण पाहूया.
उद्या बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघाची जी आहे ती या ठिकाणी मतमोजणी जी आहे ती पार पडणार आहे आणि त्यापूर्वीच या ठिकाणी पोलिसांनी जो आहे तो कडक बंदोबस्त तैनात केल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आता पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील आणि संभाजी कदम आहेत. मॅडमकडे जे आहे ते पुणे लोकसभेची जबाबदारी आहे, तर सरांकडे बारामती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे. कशा प्रकारे या ठिकाणी तयारी चालू आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. मॅडम, उद्या उद्या मतमोजणी पार पडते, कशा प्रकारे तयारी चालू आहे?
ऍक्च्युली दोन्ही मतदारसंघाचं काउंटिंग हे एफसीआय गोडाऊन मध्ये एकत्रच करण्यात येत आहे, तर त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली लावण्यात आलेला आहे. इथे एक ऍडिशनल सीपी दर्जाचे अधिकारी आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तीन डीसीपी, सहा एसीपी, जवळपास तेरा ते पंधरा पी I, साठ एक एपीआय, पी एस I आणि चारशे कर्मचारी असा फोर्स लावण्यात आलेला आहे. आणि यांच्या मदतीला S R P F, C R P F, R C P, striking force असा एक मोठ्या प्रमाणावर बंदोबस्ताचं नियोजन इथं करण्यात आलेलं आहे.
आता आपण जे ऐकलं त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनामार्फत Voting काउंटिंग आहे, त्याच्या पूर्ण बंदोबस्त तयारी आमच्या पोलीस प्रशासनामार्फत रेडी आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार न होता हे काउंटिंग प्रोसेस जे आहे ते शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. ट्रॅफिकची व्यवस्था, डायव्हर्जन, पार्किंगची व्यवस्था, वेगवेगळे सपोर्टर्स आहेत पार्टीचे, त्यांना थांबण्याची व्यवस्था, त्याचं पूर्ण नियोजन आमच्या मार्फत झालेलं आहे आणि जे काउंटिंग आहे उद्याचं त्या ठिकाणी सुरू होत आहे उद्या एफ सी I godown या ठिकाणी आणि आम्ही सर्वजण त्यासाठी पोलीस प्रशासन म्हणून रेडी आहोत.
नक्कीच, तर उद्याच्या मतमोजणीसाठी सगळं पोलीस प्रशासन जे आहे ते सज्ज असल्याचं दिसून येत आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.
अशाच पद्धतीनं हिंगोलीमध्ये सुद्धा जय्यत तयारी सुरू आहे आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूया.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आता मतदानाची प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर आता चार तारखेला म्हणजे उद्या या ठिकाणी मतमोजणी देखील होणार आहे आणि याच मतमोजणीच्या अनुषंगाने आज मी उभा आहे औद्योगिक वसाहत या ठिकाणी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये. मागील एक महिन्याभरापासून या ठिकाणी स्ट्रॉंग रूम मध्ये ज्या काय आहे ते त्या मशीने ठेवलेल्या आहेत आणि याच मशीनसाठी पोलिसांचा देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळत आहे. मागील एक महिन्याभरापासून हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभेमधील जे काही मतदान झालेलं आहे याच मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आता उद्या मतमोजणी आहे आणि चौऱ्याऐंशी टेबलवर तेवीस ते पंचवीस फेऱ्यामध्ये या ठिकाणी मतमोजणी होणार असून <clears throat> मतमोजणीच्या सं-, संदर्भामध्ये जे काही या ठिकाणी मतदान ऐकण्यासाठी येणारे नागरिकांसाठी या ठिकाणी, अ, साऊंड सिस्टीमची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आता उद्या सकाळी सात वाजल्यापासून, अ, मतदानाचा मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघातील कोणता उमेदवाराला गुलाल लागणार आणि कोणाचा विजय होणार याकडे मात्र संपूर्ण हिंगोलीकरांचं लक्ष लागलेलं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.
हिंगोलीप्रमाणे उस्मानाबाद या ठिकाणी देखील जोरदार तयारी सुरू आहे. अंतिम टप्प्यात ही सगळी तयारी आलेली आहे. उद्या सकाळपासूनच या ठिकाणी सुद्धा मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि या सगळ्या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी माहिती दिली, आपण पाहूया.
इलेक्शनचं काउंटिंगचं तयारी पूर्ण झालेली आहे. आम्ही कलेक्टर साहेब जसं सांगितलंय, पूर्ण पोलीस प्रशासन आम्ही बंदोबस्त प्लॅन काढलेले आहे. त्याच्यामध्ये चारशे पन्नास कर्मचारी आणि पन्नास वरती अधिकारी, टोटल एक पाचशेच्या वरती आमचं police force plus reserve police force सगळं बंदोबस्त प्लॅन झालेले आहे. तीन तारखेला रंगीत तालीम पण आहे. प्रत्येक ठिकाणी आमचा पोलीस फोर्स असणार. खास करून आम्हाला तीन लेअरमध्ये सिक्युरिटी आम्ही तिथं ठेवलेले आहे.